प्रेम आणि कमिटमेंट कशी असते ते बघायचं असेल ना, तर हा व्हिडिओ नक्की बघा. ज्यांना नातं टिकवायचं असतं, ज्यांना प्रेम करायचं असतं आणि जे कमिटमेंटबद्दल सिरियस असतात ना, ते तुम्हाला इथपर्यंत साथ देतील आणि कधीही तुमचा साथ सोडून जाणार नाही. condition कशीही असू देत, परिस्थिती कशीही असू देत, वय कसंही असू दे आणि तुमचे कितीही हाल होऊ देत, ज्या व्यक्तीचं खरं प्रेम असतं, खरी कमिटमेंट असते आणि जो व्यक्ती तुम्हाला लॉयल असतो, तो व्यक्ती तुम्हाला कधीच सोडून जाऊ शकत नाही. त्यामुळे जर स्वतःला तुम्ही त्रास करून घेत असाल एखाद्या अशा व्यक्तीसाठी जो तुम्हाला सोडून गेलाय, तर प्लीज करून घेऊ नका. कारण ज्याला टिकवायचं असतं, ज्याचं खरं असतं, तो शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहील, अगदी या आजोबांसारखं. त्यामुळे प्रेमाच्या स्टँडर्ड्स, प्रेमाच्या डेफिनेशन्स थोड्याशा हाय सेट करा, जेणेकरून योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यात आपोआप येईल आणि तो टिकेलसुद्धा. कुठेच प्रेमाच्या बाबतीत कॉम्प्रोमाइजेस करू नका, कमिटमेंटच्या बाबतीत कॉम्प्रोमाइजेस करू नका, कारण की अल्टिमेटली जे खरं असतं, जे तुमच्यासाठी असतं, ते तुमच्यासाठी टिकणारच आहे, तुमच्याजवळ आयुष्यभर राहणारच आहे. आणि तुम्हीसुद्धा जर कोणावर प्रेम करत असाल तर या कमिटमेंट आणि या डेडिकेशनने करत असाल तरच करा, तरच तुम्ही तसं प्रेम अट्रॅक्ट कराल. हा व्हिडिओ आणि विचार कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ अजून बघण्यासाठी मला नक्की फॉलो करा.